हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्हाला काय चाललंय? तर आमच्या गाईला चालला इथं गोटा करायचा. मेढी खा तोडून आणल्या त्या मेढींचा. पत्र लय शिल्लक आहेत असलं, हे पत्र लावल्यात ना इकडं, हे असलं पत्र आहेत भरपूर. आणि अँगल हे सगळं घरीच आहे, त्याच्यामुळं चाललंय दर घ्यायचा. तर इथं दर घेऊन ती मेड उभा केली आणि मग इथं एक दर घ्यायचा, टिकावानी घेतली मस्त. पुरं नाही का? पुरं नाही होय. पण त्याबरोबर त्या ह्याच्यात घालावं लागेल. वाकडं झालं ते.
कशात?
ते त्याचं तोंड इकडं झालं ना, असं पाहिजे होतं ते असं झालं.
ते उचलय होईल की.
मग कसं ठीक करायचं?
हे जर बांधायचं.
त्याच्यात का?
असं असं बांधायचं आणि इथं एक मादी खाणार रावायचं अजून. असं आणि अजून एक तसं तसं बांधायचं ताराने.
लय खाली होईन काही? लय खाली होतंय का? नाही, पण गय जाती त्याच्यात.
जाते की आता एवढं झालं की.
मापात राहावं लागेल तिथे.
अजून एक असलं पाहिजे. मी हुडकून आणते ते काढतो.
तसलं ती सगळी लावली ना, ती टावर बनवलाय त्या ह्याचा, त्याला ती सगळं गोळा करून लावलंय आता. आणि की एक अँगल असला म्हणजे चालन, किंवा लांब ही लिंबाचं फांटा तोडून. काय बसा आता मॅडम, बसा तुम्ही, लय बिल झालंय तुमचं आता. मकवान लागला तुडवाय पायाखाली लगेचच. कंस कंस खाऊन झाली की बाकीचं सगळं तोडवायचं तसंच ना? काय
तसंच येतं काय?
खांजावतंय वय. <laughs> मला ते उकरायचंय की. हम्म चला. आणि बरेच जण काल मला म्हणले, कमेंट सगळ्यांनी केल्या ते वासरू दाखवल्यानंतर की वासराला ताई लंपी झालाय, लंपी झालाय. बरोबर बरं का, डॉक्टर बोलवले होते. डॉक्टरांनी त्याला 4 इंजेक्शनं दिली आणि एक औषधाची बाटली दिली, गोळ्या दिल्यात. रोज संध्याकाळचं गोळ्या पाजायच्यात, औषध पाजायचे. आणि त्याला वाईट लांबच आहे, म्हणजे लांबच बांधलेलं आहे, पण आधी गरज त्याला लांब बांधत होती मी ह्या गुरांपासनं. आणि आणि आज तर तिकडं पटाकणार, ती तिकडं बाहेरच होतं खाली रानात, ते आता आणलंय त्याला औषध पाजायचं होतं, डॉक्टर येऊन गेले ना म्हणून. आणि तिथं झाल्यानंतर ना आता कसं कसं होतंय बघू, काय काय करायचं नियोजन आणि चाललंय या. का तर पाऊस ही चालू झाला, गाई पण वेळेला झाली ना आता. एक आठवड्याभरात येईन असं मला वाटतंय अंदाज, कारण का ज्यावेळेस भरले त्यावेळेस कॅलेंडरात मांडून ठेवलेलं चुकलं सगळं, कॅलेंडरच फाटून गेलं, ते काही लक्षातच येईना त्याच्यामुळं. आणि काय झालंय आमच्यात नाही ते ही काय म्हणतात बघ ते खांदायचं त्याला, पार पार नसल्यामुळं आपलं टिकावानीच खांदलाय. त्या पण मेढीचा बराच खड्डा असा खोल खांदला एवढा एवढा. त्याच्यात ती मेढ रवून घेतली पार. आणि त्याच्या ह्याने चाललंय. काय होतंय तुला नेमकं? माणूस जवळ असलं मग ती लय माझ्या वाटली, लय आगाऊ गई आहे ती. बस आता. चरायलाही बांधले, पाणी दाखवले तिला. आणि चिखलाने जास्तच मळली, पण काही धुतलीच नाही. गार वातावरण नाही ना, त्याच्यामुळं म्हणलं नको तिला धुवायला उगाच कशाला. बऱ्याच जणांना गुरांचं पण ओळखू येतं ना, ज्या ज्या त्याच्या हिशोबाने बऱ्याच जणांच्यात गुरं असतात, त्याच्यामुळे त्यांना कळतं गाया गुरं बघितली की कुठल्या कुठल्या काय झाले. मला पण तसं वाटायचं बरं का, पण लंपी हा रोग मी कवाच बघितला नव्हता. म्हणजे हा कधी प्रसंगच आला नाही की कशा कारणामुळं कसा होतो किंवा त्याला झाल्यानंतर न काय प्रकार असतात त्याचं. बाकीचं शक्यतो काय झाल्यानंतर कळतं मला लगेच, कारण का गुरांचं कुठं काय हे ह्याच्यात, पण त्याचं काही लक्षात नाही आलं. मला असं वाटायचं की असं गुरांना चावलं हे वगैरे असलं ना, काय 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 चावलं तर गांधी येतात, म्हणजे असं मोठं मोठं फोड. त्या हिशोबाने मला वाटलं की तसं काय झालंय का काय, पण तसं काय नव्हतं. तर डॉक्टरांनी सांगितलं 2-3 दिवसची कोर्स हे करा, होईल बरं. आणि चला आता उकारते ती, नाही तर परत आत्या अँगल घेऊन गेल्या मला वारटत्या म्हणत्या खडा खांदायचा राहिला, आत्या गेल्या अँगल हाणाय गेल्या असत्या. बरंच तर लोखंड पडलंय, पण ते तिकडं गावतात बुजले म्हणले असते घेऊन येते मी. बापूंला म्हणलं करू लागा. बापू कुठं गेलं, गायबच झालं, ते काय आलं येईनातच घरी अजून. म्हणलं जाऊ द्या, किती 3 तर 3-4 तर मेढी रावायच्यात, एवढं काय अवघड नाही रावायचं. आज पावसाने उघडीक दिली, मोकळे वातावरण आहे, वारं सुटले ना, आभाळ आहे पण एवढंच की झिमझिम पाऊस बंद झालाय. वारं भरपूर सुटले, तुम्हाला आवाज येत असेल. असू द्या. कोंबडी बसली या, पिलं काढायच्या, 2 काढती का 3 काढती काय माहित नाही. एकीचं तर एक आहे आणि एकीची 2च आहे ती. त्या वागावत्यात आपलं, एकीने एक जागावले आणि एकीने 2 जागावले, तेवढीच आहे. कोंबड्या संपल्यात आता, किती राहिल्यात 5-7 कोंबड्या, पिलं जागा ना ती. असो तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार सगळ्यांना. चाललंय काम, काय जी काम करत असेल ती मी दाखवते. आता हे काम चाललंय तर म्हटलं चला होऊन जाऊन ते एक व्हिडिओ. बाय सगळ्यांना.